आता बातमी येते पंकजा मुंडे यांच्या संदर्भात. विधान परिषदेच्या निवडणुकीत अखेर भाजपच्या पंकजा मुंडे या विजयी झाल्यात. भाजप नेत्या पंकजा मुंडे अखेर आमदार झाल्याने त्यांच्या समर्थकांनी एकच जल्लोष केलाय. लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर पंकजा मुंडे यांना हा मोठा दिलासा मिळालाय. पंकजा मुंडे यांनी विधान परिषदेची निवडणूक जिंकली आहे. राज्यात विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी झालेल्या मतदानात भाजपच्या पंकजा मुंडे यांना सव्वीस मते मिळाली आहे. लोकसभा निवडणुकीत पराभूत झालेल्या पंकजा मुंडे यांनी विधान परिषदेची निवडणूक लढवत त्या आमदार झाल्यात. या निवडणुकीकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. या निवडणुकीचा निकाल आज जाहीर झाला असून पंकजा मुंडे विजयी झाल्यात. त्यामुळे पंकजा मुंडे यांच्या समर्थकांनी एकच जल्लोष केलाय. Bureau report, news today twenty four.